नमस्कार, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज शिक्षक दिन होता आणि 5 सप्टेंबर आहे आणि 5 सप्टेंबरसाठी जी लेवल दिली होती आपण ती वर्क झाली की नाही बघूया आपण. पहिल्यांदा निफ्टीसाठी आपण जी लेवल दिली होती 25,200 पासून मार्केट डाऊन होणार असं आपण सांगितलं होतं आणि 25,200 पासून मार्केट बरोबर डाऊन झालेलं आहे. निफ्टीमध्ये बघूया आपण 25,200. बघा इथं या ठिकाणी तुम्हाला ट्रेड इथं ॲक्टिव्ह झाला आहे साधारण 10:25ला आणि इथून तुम्हाला टार्गेटसुद्धा दिलेलं आहे. म्हणजे निफ्टीची लेवल आपली वर्क झालेली आहे. त्यानंतर बँक निफ्टी बघूया. 51,465 पासून मार्केट डाऊन होणार आपण सांगितलं होतं आणि 51,465 पासून या ठिकाणी तुम्ही बघू शकता इथं या ठिकाणी इथं सुद्धा ब्रेकआउट झालेला आहे. 10 वाजून 25 मिनिटांच्या आसपासच हा सुद्धा ट्रेड तुम्हाला ॲक्टिव्ह झालेला आहे आणि तिथं सुद्धा टार्गेट तुम्ही घेतला असता. तर दोन्हीच्या दोन्ही लेवल आपल्या ॲक्टिव्ह झाल्या होत्या आज. आता उद्या 6 सप्टेंबर आहे, फ्रायडे आहे, शेवटचा आठवड्यातील दिवस आहे. तर उद्या आपण मार्केट कसं असेल ते बघूया. निफ्टी पहिल्यांदा बघूया. निफ्टीसाठी पहिली लेवल आहे ती 25,180 ही लेवल मार्क करायची आहे. 25,180, हां 25,180 आणि 25,150 लहान लहान लेवल आहेत. या दोन्ही ठिकाणी मार्केट डिसाईड करणार आहे की कोणत्या बाजूला जायचं आणि तुम्ही हे उद्या बघू शकता. तर इथून मार्केट या ठिकाणी इथून अप ट्रेंड जाऊ शकतं आणि इथून डाऊन ट्रेंड मार्केटला येऊ शकतो. तर या लेवल आपण आपल्या चार्टवर मार्क करून घ्यायचे आहेत. 25,180 आणि 25,150, 150. त्यानंतर निफ्टी बँक निफ्टीसाठी जी लेवल आहे ती 51,500ची लेवल घ्यायची आहे. 51,500 या ठिकाणी आहे 51,500. त्यानंतर 51,400, 51,400 या दोन लेवल चार्टवर आपल्या मार्क करून घ्या. त्यानंतर उद्या बँकेची एक्सपायरी आहे. बँकेच्या एक्सपायरीचा लेवलसुद्धा आपण बघूया. ती लेवल आहे 58,450, 58,450 आणि 58,350, 58,350.
हां, 58,300. या ठिकाणी तुम्ही झिरो झिरोसाठी साधारण 30 ते 35 रुपयाचा ट्रेड तुम्ही घेऊ शकताय. 30 ते 35 या रेंजमध्ये जो ट्रेड असेल तो तुम्ही झिरो झिरोसाठी घेताय. 100% ॲक्युरेसीसाठी, 100% पर्सेंटेज डबलसाठी आपण हा ट्रेड घेऊ शकतो. आपली नवीन बॅच जे आहे ते 19 सप्टेंबरपासून चालू होते. अजून अवकाश आहे. गणपती गेल्यानंतर, गणपतीचं विसर्जन झाल्यानंतर ही बॅच आहे. आणि जर तुम्हाला बुकिंग करायचं असेल, ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही आपल्या क्लासला व्हिजिट देऊन बघू शकता. दररोजचं प्रॉफिट आपल्या विद्यार्थ्यांचं पहा. दररोज आपले विद्यार्थी किमान 1000 रुपये कमवतात. मी लाईव्ह मार्केटमध्ये असतो दररोज 15 मिनिटं आणि हे तुम्हाला आपला कोर्स केलेल्या स्टुडंटला लाईफ टाईम माझ्यासोबत ट्रेडिंग करता येणार आहे. दररोज 1000 रुपये आपला विद्यार्थी कमवतोय आणि हे बेनिफिट तुम्ही सुद्धा घेऊ शकताय. धन्यवाद.